कसा झालाय?
एकदम मस्त.
चांगला लागतोय?
एकदम.
मला येतं ना जेवण बनवता?
मस्त.
इकडे बा. हाय, मी जयश्री, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजचा पण ब्लॉग हा आपल्या किचनमधूनच सुरू झालेला आहे. तर आजचा पण ब्लॉग हा एक रेसिपी रिलेटेड ब्लॉगच आहे. रेसिपी म्हणता येणार नाही, कारण आज एक मिठाई बनवते मी, म्हणजे RAVA KESAR मिठाई बोलतात त्याला, बोलतात म्हणजे मी त्याला ते तसं नाव दिलं आहे, तर मला माहीत नाही हे नाव काय आहे त्याचं. तर कधी पण तुम्ही बनवू शकता, खूप सोपी रेसिपी आहे आणि कमी वेळात बनते. म्हणजे नाश्त्यासाठी वगैरे हे तुम्ही बनवू शकता, लगेच 5-10 मिनटात रेडी होतील आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तर मग मी आज बनवते आणि मी कशी बनवते तेही बघा आणि मला नक्की सांगा कशी होते ते, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला बनवूया. तर इकडे आपण पॅन गरम करायला ठेवला आहे. आता त्यामध्ये 2 चमचे घी घालून घ्यायचं. आता त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आहेत, फक्त मी इकडे काजूच घेतला आहे, तुम्ही खसखस पण घालू शकता, तर तो ऑप्शन आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यूज करू शकता. तर मी इकडे काजू घेतला आहे आता फक्त, आणि त्याला पण आता लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. गॅस हा मीडियम ठेवायचा, म्हणजे जास्त पण हे होणार नाही, जळणार नाही. तर तुम्ही बघू शकता थोडे थोडे ब्राऊन व्हायला लागलेत, पण त्याला चांगले ब्राऊन करून घ्यायचे. तर ब्राऊन झाले आता, तर त्याला आपण काढून घेऊया. त्याच्यामध्येच आता आपण हा रवा आहे तो भाजून घ्यायचा, तो पण मीडियम फ्लेमवरच चांगला फ्राय करून घ्यायचा लालसर होईपर्यंत. 2 ते 3 मिनिटं चांगला फ्राय करायचा त्याला. तर रव्याला पण चांगलं फ्राय करून घ्यायचं ब्राऊन होईपर्यंत. तर तुम्हाला दिसत असेल थोडा ब्राऊन झाला त्याला पण, आणि मीडियम फ्लेमवरच ब्राऊन फ्राय करायचा, कारण तुम्ही जास्त फुल करसाल गॅस तर तो करपेल वगैरे, आणि करपला की त्याची टेस्ट चांगली नाही लागणार. तर त्यासाठी मीडियम फ्लेमवरच असा फ्राय करून घ्यायचा चांगला. तर त्याचा कलर होऊन झाला आहे ब्राऊन थोडा, तुम्ही बघू शकता कसा दिसतोय. तर चांगला ब्राऊन कलर तर आला आहे त्याला. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तरी पण त्याला 2-3 मिनटं असंच म्हणजे हलवत राहायचं, कारण गॅस बंद केला आहे तरी पण आपली जी पॅन असतो तो गरमच आहे, त्यामुळे.
तर याला थोडंसं थंड होऊन देते. तर आता आपण थंड झालं आहे, तर याला आता आपण दुसऱ्या कशामध्ये तरी काढून घेऊया. तर मी रवा दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतला आहे. आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहे 1 ग्लास पाणी. तर याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी ॲड केलं आहे. आता त्याला पण चांगलं गरम होऊन द्यायचं. तर पाणी थोडं गरम झालं आहे आणि इकडे मी केसर घेतलं आहे, त्याच्यामध्ये गरम पाणी थोडं घालून ठेवायचं साईडला, म्हणजे तो कलर येतो हळद. तर हे आता आपण साईडला ठेवून देऊया. तर इकडे बघू शकता पाणी गरम झाले. आता यामध्ये आपल्याला 1 चम्मच पुन्हा तूप ॲड करायचं आहे. आणि ह्यामध्येच आता आपण जे रवा घेतला होता फ्राय करून साईडला ठेवला आहे, तर तो पण ॲड करून घ्यायचा आहे. तर याला तोपर्यंत शिजवून घ्यायचा आहे जोपर्यंत तो पूर्ण घट्ट होत नाही तोपर्यंत. आणि मीडियम गॅस हा मीडियम फ्लेम करायचा, म्हणजे तो खाली पण लागणार नाही, नाही तर खाली लागू शकतो तो. तर तुम्ही बघू शकता रवाने पूर्ण पाणी ऑब्झर्व करून घेतलेलं आहे, तरी पण त्याला अजून थोडंसं घट्ट होऊन द्यायचं. पूर्ण घट्ट झालं ना की मग त्याच्यामध्ये आपण शुगर ॲड करायची आहे, म्हणजे साखर ॲड करून घ्यायची. पण त्याला अजून थोडं घट्ट होईपर्यंत मीडियम गॅसवरच हे करून घ्यायचं, शिजवून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता घट्ट झालं आहे. आता याच्यामध्ये आपण साखर ॲड करायची. साखर ही तुम्हाला जसं गोड पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. तर मी हा 1 कप ॲड केलेला आहे, म्हणजे जेवढा रवा घेतला होता तेवढंच ते साखर पण घेतली. आता याच्यामध्ये आपण साखर जशी ॲड केली आता तिला मेल्ट होऊन द्यायची. ती जशी मेल्ट होईल ना तसा तो रवा पुन्हा आपण जसा पहिल्यासारखा होऊन जाईल, म्हणजे पूर्ण पातळ होऊन जाईल. जशी साखर त्याच्यामध्ये मेल्ट झाली तसा तो पुन्हा पातळ झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला पुन्हा 2 चमचे तूप ॲड करायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये तसंच आपण जे केसरचं हे पाणी ॲड करून ठेवलं होतं केसरमध्ये, ते पण ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं. तर आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता याला केसरचा पूर्ण कलर यायला लागला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही याच्यामध्ये फूड कलर पण यूज करू शकता. जर तुम्हाला कोणता पाहिजे ऑरेंज कलर वगैरे तर तुम्ही यूज करू शकता. तर मी हा नॅचरल कलरच जो आहे केसरचा तर तोच ठेवणार आहे. तर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता, असं काही नाही की केलाच पाहिजे, तो तुमच्यावर डिपेंड आहे. आणि अजून पण तुम्हाला वेलची पावडर पण यूज करायची असेल तर ती पण करू शकता, कारण वेलची पावडर ही प्रत्येकाला आवडतेच असे नाही, तर ती मला काही आवडत नाही, त्यासाठी मी ॲड नाही करत. पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वेलची पावडर पण त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर ह्या मिश्रणला आता आपण तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, तोपर्यंत तो स्वतःच पॅनला सोडत नाही, म्हणजे चिपकत नाही तोपर्यंत. तर आता आपण त्याला शिजवून घेऊया व्यवस्थित. आता यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतले होते ते घालूया. ते पण आता व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आता मिक्स करून घेतलेले आहे आणि आपला रवा केसर मिठाई रेडी झालेली आहे. आणि याला आता आपण एक बाउलमध्ये एका काढून घेऊया. तर या बाउलमध्ये मी काढून घेतला आहे आणि त्याला असं थोडंसं दाबून घेते, म्हणजे त्याला शेप येईल बरोबर. तर हा माझा, आणि आता एक प्लेट घेते आणि त्या प्लेटमध्ये नाही उघडा करते. त्याला मी असं डेकोरेट केलेलं आहे, बघू शकता. तर कशी झाली मिठाई ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपला हा पण ब्लॉग इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच चॅनलशी कनेक्ट राहा. खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. धन्यवाद.